नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका मदतनीस पदभरती जाहिरात आले, कोणत्या जिल्ह्याचे आले आले आहेत आणि कोणत्या तारखेपर्यंत फॉर्म भरायचे आणि कोणत्या तालुक्यामध्ये किती जागा आहेत हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जाहिरात दिनांक 11/2/2025ला ही जाहिरात आली. अंगणवाडी सेविका व मदतनीस पदभरती जाहिरात. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प, latur ग्रामीण, तालुका latur, जिल्हा latur, पत्ता पंचायत समिती तळमजला latur यांची जाहिरात आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प latur ग्रामीण, जिल्हा latur या प्रकल्प कार्यक्षेत्रात खाली नमूद केलेल्या 2 अंगणवाडी सेविका व 27 अंगणवाडी मदतनीस या मानधनी तत्वावर पदासाठी एकत्रित मानधन तत्वावर महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक 2022 2/2/2023 शासन निर्णयानुसार ही भरती केली जाणार आहे. व्हिडिओला स्किप करू नका. आपल्याला कोणत्या गावामध्ये किती जागा आहेत सेविका आणि मदतनीसचे सर्व डिटेलमध्ये बघायचं आहे आणि कोणकोणते कागदपत्रे लागतात हे डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करण्यासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. अशीच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. अंगणवाडी सेविका रिक्त पदाची माहिती खालीलप्रमाणे आहेत. बघा, रिक्त पदाची माहिती खालीलप्रमाणे आहेत. गावाचं नाव, अंगणवाडी केंद्र, भरवायचे रिक्त पद हे आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. सेविका, अंगणवाडी सेविका रिक्त पदाची माहिती खालीलप्रमाणे. सेविका फक्त कोणत्या ठिकाणी असेल, कोणत्या गावामध्ये सेविका हे पद रिक्त आहेत, तर बाद दगडवाडी, रमजानपूर, दगडवाडी आणि रमजानपूर या दोन गावामध्ये अंगणवाडी सेविका पद रिक्त आहेत यांची जाहिरात आली. तुम्ही अंगणवाडी सेविका म्हणून फॉर्म भरू शकतात. फॉर्म कसे भरायचं तेही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवलं आहे, तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून तो व्हिडिओ बघू शकतात. आता आपण हे दोन जागा आहेत सेविका पदासाठी आणि मदतनीस पदासाठी कोणकोणत्या गावामध्ये आहेत, तर बघा, अंगणवाडी मदतनीस रिक्त पदाची माहिती खालीलप्रमाणे आहे. पहिला बघा, गंगापूर, वासनगाव, अकोली, 12 नंबर पाटी, श्यामनगर, सिकंदरपूर, साखरा, मांजरी, हरगुडखू, मुरुड, अकोला, हरगुड बुद्रुक, हरगुड बुद्रुक, हरगुड बुद्रुक, वरवंटी, चिखलठाणा, महाराणा प्रतापनगर, सोनावती, नांदगाव, मडवटी, उमरगा, गराबू, बोकनगाव, कातपूर, बाबडगाव, सिरसी, कवा या गावामध्ये हे जागा मदतनीसचं आहेत. आता अंगणवाडी केंद्रसुद्धा देण्यात आले. गंगापूर, गंगापूर 6 या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस पदं रिक्त आहेत. एक पद असेल त्या ठिकाणी. वासनगावला एक पद असेल. अकोला. हे सर्व तुम्हाला व्यवस्थित तुम्ही व्हिडिओ बघून घ्यायचे. तर बघा, कोणत्या गावामध्ये मदतनीस जागा आहे ते डिटेल या ठिकाणी देण्यात आले. आता आपल्याला अर्ज करण्याची प्रक्रिया काय असेल? अर्जदारांसाठी मार्गदर्शक सूचना, नियम व अटी खालीलप्रमाणे आहे. शैक्षणिक पात्रता असेल, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस पदासाठी इयत्ता 12वी उत्तीर्ण असणे आवश्यकता आहे. राज्य शिक्षण मंडळ अथवा त्यास सक्षम अशी किमान शैक्षणिक पात्रता आवश्यकता राहील. तसेच पदवीधर, पदव्युत्तर, D.Ed, B.Ed, SSC IT, MSc IT यापैकी अतिरिक्त शैक्षणिक अर्हता धारण करीत असल्यास त्यानुसार गुण देण्यात येतील. सर्व शैक्षणिक कागदपत्राचे सत्यप्रत जोडणे बंधनकारक आहे. आता गुण कसे दिले जातात शैक्षणिक कागदपत्रानुसार, तेही व्हिडिओ मी अपलोड केले या चॅनलवरती, तुम्ही व्हिडिओ बघू शकता. 2 नंबरचा आहे वास्तव्याची अट व स्थानिक रहिवासी. स्थानिक रहिवासी असणे अंगणवाडी सेविका मदतनीस या पदावर फक्त त्या गावातील ग्रामपंचायत, बघा, फक्त त्या गावातील ग्रामपंचायतमध्ये नव्हे तर महसुली गाव, वाडी, वस्ती, पाडी या क्षेत्रातील रहिवासी यांना स्थानिक समजण्यात येईल. यासाठी रहिवासी असण्याबाबत विहित नमुन्यातील स्वयंघोषणापत्र सोबत आणि स्थानिक रहिवासी पुरावा, मतदान ओळखपत्र, Aadhaar card, ration card, light bill कोणतेही या डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट तुम्ही रहिवासी प्रमाणपत्र सोबत जोडायचे. वयाची अट असेल, अंगणवाडी सेविका मदतनीस या पदासाठी वयोमर्यादा आहेत 18 ते 35 वर्ष आहे आणि विधवासाठी 40 वर्ष वयाची अट आहे. आता हे तुम्ही प्रमाणित करण्यासाठी तुमचं जन्मदाखला तुम्ही जोडू शकता किंवा तुमचं शाळा सोडल्यास दाखला तुम्ही जोडू शकता. लहान कुटुंब प्रतिज्ञापत्रसुद्धा जोडायचे आहे. वरील पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना लहान कुटुंबाची अट लागू राहील. लहान कुटुंब याचा अर्थ उमेदवारास जास्तीत जास्त 2 हयात अपत्य असा राहील. उमेदवारास 2पेक्षा जास्त हयात अपत्य, दत्तक दिलेल्या अपत्यासह नसावीत. अर्जासोबत विहित नमुन्यात लहान कुटुंबाचे स्वयंघोषणापत्र जोडणे आवश्यकता राहील, अन्यथा अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. उमेदवारांना 2 हयात अपत्यापेक्षा दत्तक दिलेल्या अपत्यासह अधिक अपत्य असल्यास उमेदवारांना नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. जर सदर बाब नियुक्तीनंतर निदर्शनात आल्यास उमेदवाराला सेवेतून तात्काळ सेवामुक्त करण्यात येणार आहे. तर बघा, लहान कुटुंब प्रतिज्ञापत्र तुमचं 2 मुलं असेल तेव्हाच तुम्ही यासाठी पदासाठी पात्र असाल.
भाषेचे ज्ञान. अंगणवाडी सेविका मदतनीस पदासाठी अर्ज करणाऱ्या अर्जदारास मराठी भाषेचे ज्ञान बंधनकारक राहील. याकरिता 10वी अथवा 12वी पदवी, पदव्युत्तर पदवी, B.Ed, D.Ed या शासन निर्णयातील परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यकता आहे. उमेदवारास विधवा असल्यास ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत किंवा सक्षम प्राधिकारी यांच्याकडील पतीचे मृत्यू प्रमाणपत्र स्वयंघोषणापत्र अर्जासोबत जोडणे बंधनकारक आहे. उमेदवार अनाथ असल्यास शासन निर्णयानुसार सक्षम प्राधिकारी, विभागीय उपायुक्त, महिला व बालविकास यांचे अनाथ प्रमाणपत्र अर्जासोबत जोडायचे. आता मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील उमेदवारांना, मागासवर्गीय उमेदवारांना अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्यास सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या स्वतःच्या नावाने जातीचे प्रमाणपत्र सत्यपत्र जोडणे आवश्यकता आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला कोणत्या कॅटेगरीचं आहे तुम्ही ते कॅटेगरीचं तुम्हाला कास्ट जोडणे बंधनकारक केलं आहे. अनुभव, शासकीय यंत्रणेतील अनुभव, हे अनुभव कुठे कोणत्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहेत? तर बघा, तुम्ही सेविका या पदासाठी जर तुम्ही फॉर्म भरत असाल, ऑलरेडी तुम्ही अंगणवाडीमध्ये मदतनीस म्हणून काम करत असाल तर तुम्ही अनुभव सर्टिफिकेट काढायचे. अनुभव सर्टिफिकेट कोणाला दिलं जातं? 2 वर्ष तुम्ही सेविका या पदावरती काम केलं असेल तेव्हाच तुम्हाला अनुभव सर्टिफिकेट दिलं जातं. बदली. अंगणवाडी कर्मचारी हे एका पदी असल्यामुळे तसेच ती स्थानिक रहिवासी असावी. केंद्राच्या मार्गदर्शन सूचना विचारात घेता अंगणवाडी कर्मचारी यांना बदलीचे कोणतेही प्रावधान राहणार नाही. अर्जदारांचे नाव बदल. अर्जदारांचे नाव बदल असले दोन्ही नावाची व्यक्ती एकच असल्याबाबत स्वयंघोषणापत्र अथवा पुरावा सादर करावा. अर्जाबाबत एकाच गावात अंगणवाडी सेविका मदतनीस अशी दोन्ही पदे भरायची असल्यास सदर दोन्ही पदासाठी स्वतंत्र अर्ज करावा लागेल. तर बघा, एका गावामध्ये तुमचं सेविका आणि मदतनीस पद दोन असेल तर तुम्हाला दोन्ही पदासाठी सेपरेट अर्ज तुम्हाला करावा लागेल. अर्जासोबत जोडायचे प्रमाणपत्राची माहिती. पहिला उमेदवारांच्या अर्जासोबत जन्मतारखेचा पुरावा, किमान 12वी उत्तीर्ण शैक्षणिक प्रमाणपत्र जोडणे, मागासवर्गीय असल्यास जातीचे प्रमाणपत्र जोडणे, 12वीनंतर उच्च शैक्षणिक अर्हता, उदाहरणार्थ पदवी, पदव्युत्तर, D.Ed, B.Ed, MSIT झालं असेल ते शैक्षणिक कागदपत्र जोडायचे, अनुभव सर्टिफिकेट, विधवा असेल तर विधवा सर्टिफिकेट, मृत्यू विधवा असेल तर पतीचं शैक्षणिक त्याचं मृत्यू प्रमाणपत्र आणि अनाथ असेल तर वडिलांचं मृत्यू प्रमाणपत्र जोडायचे. निवड कार्यपद्धती कशी असेल तेही आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, त्याच पद्धतीने निवड केली जाणार. कसे गुण दिले जाते तेही मी सविस्तर या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात.
या पदाकरिता लेखी अथवा मौखिक मुलाखत घेतली जाणार नाही. तर बघा, तुमचं जे शैक्षणिक कागदपत्रावरती तुम्हाला गुण दिले जातील आणि तुमचं सिलेक्शन लिस्ट, निवड यादी लावली जातील. तर तुमचं या ठिकाणी एक्झाम किंवा इंटरव्ह्यू होणार नाही. मानधन. अंगणवाडी सेविका मदतनीस हे मानधनी स्वरूपाचे पद असून या पदाकरिता मानधन इत्यादी बाबत शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, परिपत्रक, ध्येय धोरण लागू राहतील. तर बघा, जे शासनाने वेळोवेळी मानधनाबाबत जे GR काढलं होतं, जे परिपत्रक काढलं होतं, त्या परिपत्रकानुसार मानधन ध्येय धोरण लागू राहतील. सेवा समाप्ती वयाची अट काय असेल? दिनांक 2/2/2023च्या शासन निर्णयानुसार रिक्त होणाऱ्या या अंगणवाडी सेविका मदतनीस या सेवा वयाचे 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत किंवा त्या शारीरिकदृष्ट्या काम करण्यास सक्षम नसल्याचे यापैकी जे आधी घडेल तोपर्यंत सेवा सुरू ठेवण्यात येणार आहे. तर बघा, रिटायर कोणत्या किती वर्षात होते? 60 वर्षात. जर त्यांचं शारीरिक दृष्ट्या जर चांगले असेल तर ते 60 वर्षापेक्षा जास्त करू शकतात त्या ठिकाणी काम. व्हिडिओ जास्त लाँग होईल, त्याच्यामुळे मी स्पीडमध्ये घेत आहे, तर व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. कागदपत्राची पडताळणी. शासन निर्णयानुसार ज्या उमेदवारांना निवड होईल त्या उमेदवारांना अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्राचे मूळ प्रतीचे उमेदवारास हजर करून घेण्यापूर्वी पडताळणी तपासणी केली जाईल. तर बघा, तुमची निवड होईल तेव्हा तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केले जातील. तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी जॉईनिंग लेटर देणार. पत्रव्यवहार. भरती संबंधी अर्जासोबत कोणत्याही पत्रव्यवहार केला जाणार नाही. सर्व सूचना जाहिरातमध्ये अटी व शर्तीप्रमाणे असून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचना कार्यालयात नोटीस बोर्डवर लावण्यात येणार आहे. तर बघा, भरतीबद्दल तुम्हाला नोटीस तुम्हाला SMSद्वारे कळवलं जाणार नाही, तर फक्त त्या कार्यालयाच्या ऑफिस नोटीस बोर्डवरती लावले जातील, याची दक्षता घ्यायची. अर्जदारांची कालावधी उक्त पदासाठी विहित नमुन्यात पूर्ण भरले अर्ज आवश्यक त्या कागदपत्र दिनांक 11/2/2025 ते 25/2/2025 या कालावधी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत सुट्टीचे दिवस वगळून स्वीकारले जातील. अर्ज भरण्याचे शेवटचा दिवस सायंकाळी 6 वाजेपर्यंत अर्ज स्वीकारले जातील, हे लक्षात घ्यायचं आहे. तर कोणत्या तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे? 11पासून सुरुवात झाली तर 25/2/2025पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. ही महत्त्वाची सूचना आहे. खाली भरती प्रक्रिया शासन निर्णयातील तरतुदीनुसार अन्वये राबवण्यात येणार असून निवड व नियुक्ती गुणवत्ता यादीनुसार करण्यात येणार आहे. करिता उमेदवारांनी कोणतेही भूलथापा अथवा अफवा बळी पडू नये. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्या आदेश क्रमांकानुसार ही भरती केली जाणार आहे. अर्ज स्वीकृत ठिकाण व पत्ता कोणत्या ठिकाणी? एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प, latur ग्रामीण, तालुका जिल्हा latur, पत्ता पंचायत समिती, तळमजला, latur, पिनकोड 413512 या ठिकाणी तुम्हाला अर्ज सबमिट करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. अशीच नवनवीन प्रत्येक जिल्ह्याचे मी या चॅनलवरती जाहिरात अपलोड करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.